लोकसभा विधानसभा निवडणूक होण्याआधी यापूर्वी कधीही राज्यात अतिक्रमण हटाव मोहीम राबवली जात नाही. या दोन निवडणुका संपल्या की तात्काळ राज्यात प्रत्येक शहरामध्ये अतिक्रमण हटाव मोहीम राबवली जाते. काय कारण नेमकं त्याचं? निवडणुकीपूर्वी ही मोहीम राबवण्यासाठी दस्तूर खुद्द त्या त्या मतदारसंघाच्या लोकप्रतिनिधीचा विरोध असतो. त्यामुळे राजा बोले दल हाले ही प्रशासनाची अवस्था असते. सर्वांना माहीत असते, निवडणुकीनंतर ही मोहीम राबवून लोकप्रतिनिधी, राजकीय नेते हिशोब चुकता केला जातात, करतात. व्यक्ती असो, समूह असो अथवा सर्वसामान्य गोरगरीब जनता, नंतर मात्र काही देणे घेणे नसते. लोकांनाही विसरण्याची सवय असते. 4 वर्षात सर्व काही विसरले जाते. असो, आज तो विषय नाही. ST महामंडळाचे जिल्ह्यात ज्या ज्या ठिकाणी बसस्थानक आहेत त्या परिसरात महामंडळ ठरवते कोणकोणत्या व्यवसाय करण्यासाठी दुकाने चालवायला द्यायची. त्या संदर्भात निविदा काढली जाते. जो व्यक्ती जास्त बोली बोलेल त्याला दुकानासाठी बसस्थानक परिसरामध्ये जागा दिली जाते. त्या दुकानदाराकडून महिन्याला जागेचे भाडे आकारले जाते. ही झाली नियमावली. अंबेजोगाईचे बसस्थानक प्रमुख हेच प्रभारी आगार प्रमुख आहेत. स्थानक प्रमुखाच्या नाकाखाली टिचून पार्किंगच्या जागेत पत्र्याचा डब्बा उभा आहे. हा डब्बा बसस्थानकाच्या परिसरात कोणाच्या परवानगीने बसवला गेला? सांगेल कोणी माहिती? नाही ना? हा डब्बा नेमका कोणाचा? या पत्र्याच्या डब्यात कोणता व्यवसाय केला जातो? देतील का आगार प्रमुख उत्तर? याला कायदेशीर परवानगी आहे का? नसेल तर आगार प्रमुख, स्थानक प्रमुखाची या पत्र्याच्या डब्याला मुखसंमती आहे का? पत्र्याचा डब्बा टाकण्यासाठी निविदा झाली होती का? नसेल तर बसस्थानक परिसरात अतिक्रमण कोणाच्या आशीर्वादावर झाले आहे, असाही सवाल जनतेतून केला जात आहे. आगार प्रमुख आता तरी या बसस्थानकातील अतिक्रमणासंदर्भात ठोस भूमिका घेतील का, असाही जनतेतून सवाल केला जात आहे. बघूया आगार प्रमुख तथा स्थानक प्रमुख काय भूमिका निर्णय घेतात ते.